तर नमस्कार, Sakshi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाशिवरात्री स्पेशल झटपट अशी साबुदाण्याची खिचडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे झटपट शाबू घेतलेला आहे, तो म्हणजे लवकर भिजतो आणि आपल्याला लवकर करून खाता येतो. तर तुम्ही नक्की हा शाबू झटपट शाबू आणा आणि ट्राय करा. चला तर मग भिजू घालूया. मी ह्याला भिजू घालून ठेवलेला आहे 15 ते 20 मिनटं. आता मी इथे बटाट्याचे साल काढून बटाटे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आपण बटाटे बारीकच चिरून घ्यायचे आहेत, कारण लवकर ते तेलात तळून होतील. अशा प्रकारे बटाटे तुम्हाला कापून घ्यायचे आहेत. हे सर्व बटाटे कापून झालेले आहेत. मी आता शेंगदाणे भाजून घेत आहे. इथे सर्व शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आपण ते एका प्लेटात काढून घेऊया. आता मी इथे गॅसवर कढई ठेवून त्यात तेल टाकून घेतलेले आहे. तेल थोडे गरम झाल्यानंतर कापलेले बटाटे त्यात टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त असे परतून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनटं बटाटा आपल्याला मस्त असा शिजवून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. बटाटा शिजल्यानंतर मी इथे मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्याही ह्याच्यात टाकून घेतल्यात. तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं तुम्ही मिरच्या कुटून ह्याच्यात टाकू शकता. 20 मिनिटात आपला शाबू मस्त असा भिजलेला आहे. आता आपण तो शाबू कढईत टाकून घेऊया. आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. शाबू मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे आहे आणि सर्व परतून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनटं हा शाबू मस्त असा शिजू द्यायचा आहे. नक्की ट्राय करा हा झटपट शाबू आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.